मी कधीही मतदान पाहून विकास कामे करत नाही, आमदार म्हणून मी कायम तुमच्या सोबत राहणार आहे, असे मत जावळी sataraचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी भामघर येथील भूमिपूजन लोकार्पण सोहळ्यात बोलताना स्पष्ट केले. सदर कार्यक्रमात श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, गीताताई लोखंडे, सुरेश बुवा जवळ, भागोजी पाटील, मोहनराव कासुर्डे, शशिकांत शेलार, भामघर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच विजय सावले, उपसरपंच व त्यांचे सर्व सहकारी सदस्य, विविध गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ, पत्रकार बंधू उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे स्वागत व आभार लोकनियुक्त सरपंच विजयराव सावले यांनी मानले. News Marathi live प्रतिनिधी श्री सुनील धनावडे, भामघर जावली.
कोणतंही राजकारण न करता आणि गावची लोकसंख्या न पाहता इथं मोठं ज्या पुलावर आपण आता आलो त्या गवडी आणि भामघर पुलाचं काम या छोट्याशा गावाला देऊन आमच्या गावचा खरा कायापालट जर झाला असेल तर या पुलामुळे झाला असं मी सांगू इच्छितो.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या. याचसाठी केला होता अट्टहास, निषेध बाबा तुम्ही आहात आमच्यासाठी खास. आता मात्र एकच श्वास, एकच आस, गावचा विकास.
ब्रह्म विष्णू आणि महेश सामोरी दिसले, मला हे बाबा राजे दिसले, मला हे बाबा राजे दिसले. तसे विजय सावले, ज्ञानदेव रामजाने, बाबा राजे हे आपले तीन दैवत आहेत. त्यांनी जावलीचा विकास करावा अशी मी आपला विनंती करतो.
ते कसे आभार व्यक्त करावे हे कळत नाही की तुम्ही हा पूल मंजूर केलाय, तुम्ही हा रस्ता मंजूर केलाय. खरंच महिलांच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने परत एकदा तुमचे आभार मानते.
मला अजून आठवते, मी ज्या वेळेला भामगडला पहिल्यांदा आलो त्यावेळेला आपल्या देवीचा मला वाटतं मंदिराचा कार्यक्रम होता, बरोबर ना? त्यावेळेला मी, शिंदे साहेब आणि सदाभाऊ आम्ही तिघं पण एका गाडीतनं आलो होतो. म्हणजे आणि येताना गाडी नदीच्या ह्याच्यातनं आम्ही आणली होती, मधीच ती नदीतनं काय पुढं म्हणजे त्यावेळेला पाणी नव्हतं खरं म्हणजे नदीमध्ये, पण जे काही नदीतला रस्ता होता ती गाडी एका ठिकाणावरनं काय पुढं गोटे आणि हे सगळे असल्यामुळे पुढं काय येईना, शेवटी तिथनं आम्ही उतरून चालत आलो आणि कार्यक्रम वगैरे सगळं झाला. आणि मी खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे आता सगळ्यांनी सांगितलं की गाव छोटं आहे मताचं वगैरे, पण मी त्या दिवशी ठरवलं होतं की हा विषय आपल्या गावचा जो आहे हा कायमचा संपला पाहिजे. निवडणुकीची फक्त आम्ही वाट बघितली संपायची, कारण आचारसंहितेमध्ये तुम्हाला माहिती आहे आपण काही करू शकत नाही. आणि निवडणूक झाल्या झाल्या पहिलं काम जे आपण सुरू केलं ते म्हणजे गवडीकडून येणाऱ्या रस्त्याचं काम आपण सुरू केलं, तो रस्ता पूर्ण केला आणि त्याच्यानंतर लगेचच पुलाची पण मान्यता घेऊन पुलाचं काम पूर्ण झालं. मला वाटतं तसं बघितलं पूल होऊन आता तरी तीन चार वर्ष जास्त जास्त म्हणजे जास्त तेरा वर्ष, आता मलाच माहित नाही कधी पूल झालाय म्हणजे. पण आज आपण त्याचं लोकार्पण सोहळा म्हणजे एक औपचारिक आपण आज घेतोय. आज अगदी एक मनापासून मला समाधान आहे की मी काहीतरी माझ्या मतदारसंघातली माझ्या लोकांची अडचण जी आज होती गावापर्यंत येण्याची, जे काही आपल्या समस्या पिढ्यानपिढ्या आपल्याला ज्या काही सोसाव्या लागल्या, ज्या काही अडचणी आपल्याला इथं म्हणजे होत होत्या, आज कायमस्वरूपी मला ही अडचण हा विषय भामगरसाठी, इथल्या ग्रामस्थांसाठी, मुंबईकर मंडळींसाठी मला संपवता आला, त्याचं नक्कीच मला मनापासून समाधान आहे. आणि म्हणून बाबूजी पाटील म्हटले ते त्याचंच हे आहे. पाटलांचं डायलॉग मला अजून आठवते की खाली डांबरावर डांबर होते पण आम्ही मात्र वर चिखलातच आहे. त्यामुळे पाटील आता आता डांब म्हणजे डांबरावर चिखल टाकायचा म्हटलं तरी आता अवघड आहे, कारण आता मातीच कुठं फार राहिलेलं नाही, सगळीकडेच डांबर आपण केलंय. एक आता मला वाटतंय राहिलेला विषय म्हणजे खिलार मुऱ्याचाच एक मागं राहिलाय, नाही तर बऱ्यापैकी वरच्या भागातली रस्त्यांची जी कामं आहेत ती पूर्णत्वाला गेलीत. आता आपलं सरांचा विषय होता, आपलं शिवाजीवाडीच्या रस्त्याचं काम सुरू झालं, आताच विजयजी म्हणत होते की काम जरा स्लो आहे. पाचवड पासूनच्या आता रस्त्याचं नवीन आपण जो आता कुसुंबी कोळगरवरनं इकडं काढणार आहे, जसं आता महाबळेश्वरचा रस्ता जसा झाला ज्या योजनेतनं, हॅमची जी योजना आहे त्याच्यातनं आता पाचवड कुडाळ मेढा, मेढ्यावरनं आपल्या मोहाट जो आपला मेढा मोहाट पूल जो आहे त्याच्यावरनं कुसुंबी मार्गे मुनावळे हा रस्ता आता जो आहे तो नवीन पंचावन्न किलोमीटरचा थेट कोकणात जाण्यासाठी आता सुरू होत आहे. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी शंभर टक्के तुमचा आमदार म्हणून पुढे सुद्धा तुमच्या बरोबर आणि या तालुक्याबरोबर कायम मी आहे एवढा शब्द आपल्या सगळ्यांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळ भामघर, ग्रामपंचायत भामघर व सर्व पंचक्रोशीच्या माध्यमातून खूप खूप आभार मानतो.